मंकी पॉक्सचा पहिला रुग्ण हा धुळ्यात आढळलेला आहे. देशामध्ये 35 रुग्ण आहेत आणि 36 रुग्ण हा महाराष्ट्रातला पहिला रुग्ण आढळला आहे. काय आवाहन कराल आपण?
नाही, माझं संपूर्ण धुळे जिल्ह्यातील आणि महाराष्ट्रातील नागरिकांना आवाहन आहे की मंकी पॉक्स आजाराचा जो रुग्ण आहे हा एकूण भारतामध्ये 36 रुग्ण आहेत आणि आपल्या धुळ्यामध्ये हा रुग्ण हिरे वैद्यकीय हॉस्पिटलमध्ये त्या ठिकाणी ॲडमिट आहे. तर मी दुपारून व्हिजिटला त्या ठिकाणी जाणार आहे आणि सन्माननीय आपले डीन साहेब डॉक्टर सयाजी भामरे यांच्याशी पण चर्चा झालेली आहे आणि या संदर्भामध्ये निश्चितपणे खबरदारी ही सर्व नागरिकांनी घेतली पाहिजे, कारण सौदी अरेबियातून या आजाराला सुरुवात झालेली आहे आणि महाराष्ट्रामध्ये हा पहिलाच रुग्ण धुळ्यामध्ये या ठिकाणी आढळलेला आहे. त्याच्यामुळे घाबरून न जाता खबरदारी घेणं हे अतिशय महत्त्वाचं आहे. आणि या आजाराच्या संदर्भामध्ये जे जे काही ट्रीटमेंट देण्याच्या दृष्टिकोनातून डॉक्टर सयाजी भामरे यांच्याशी चर्चा झालेली आहे. फक्त माझं सगळ्यांना एकच आवाहन आहे की आपण सतर्क सगळ्यांनी राहिलं पाहिजे आणि हा आजार फैलावणार नाही याची काळजी घेतली पाहिजे.